Namaste, this is Abhijeet Jadhav, astronumerologist and tarot card reader. Welcome to my channel, welcome to EkShaakti Parivaar. आज एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत मूलांक 4साठी 2025 हे वर्ष कसं जातं आहे, काय आहे त्यांचे लकी नंबर्स, लकी कलर्स, त्यांची थीम, त्यांचं पर्सनल प्रोफेशनल लाईफ या सगळ्याची चर्चा करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनसुद्धा प्रेस करा. सो एव्हरी वीक रिलीज होणारे एपिसोड तुमच्यापर्यंत पोचत राहतील. जाणून घेऊयात आता हा मूलांक 4 बद्दल. ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 4, 13, 22 किंवा 31ला झाला त्या लोकांचा मूलांक असतो 4. आता ह्या 4चं वैशिष्ट्य काय? हा राहूचा नंबर आहे. राहू अनप्रेडिक्टेबल आहे. राहू आपण इल्युजन क्रिएट करतो. या लोक रिसर्च ओरिएंटेड असतात, ऑर्गनाईज राहण्याचा प्रयत्न करत असतात, पण तो ऑर्गनायझेशन राहणं त्यांना थोडंसं जमत नाही. या लोकांना फोकस करून चालायचं असतं आणि तो फोकस कुठेतरी लूज होत असतो. हे लोक रिसर्चमध्ये चांगलं काम करतात, अनालिटिक्समध्ये चांगलं काम करतात. तर अशा या research and analytics oriented illusion create करणाऱ्या नंबर 4च्या लोकांसाठीचं हे वर्षाची थीम काय आहे बघूयात आपण. त्यांची थीम खूप सुंदर आली आहे. त्यांचं हीलिंगचं कार्ड आलं आहे त्यांच्यासाठी. हीलिंगचं कार्ड हे म्हणतंय, now is the time for you to give and receive healing. Everyone has a natural ability to heal others. Yes, even you. So आता हा टाईम त्यांच्यासाठी आला आहे. जे लोक हीलिंग प्रोफेशनमध्ये आहेत त्या लोकांनी त्यांचं हीलिंग प्रॅक्टिसेस स्टार्ट केल्या पाहिजेत आणि लोकांना हील करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जे लोक हीलिंगमध्ये नाही आहेत, जे लोक इमोशनली स्टक आहेत, फिजिकली स्टक आहेत किंवा स्पिरिच्युअली स्टक आहेत, फायनान्शियली स्टक आहेत, त्या लोकांनी त्यांच्या अपलिफ्टमेंटसाठी आता हीलिंग घेणं गरजेचं आहे. ऑल्टरनेटिव्ह थेरपीचा वापर करणं गरजेचं आहे. मग ते हीलिंग्स कोणत्याही प्रकारचं असेल, तुम्ही एखादं टॅरो सेशन बुक करू शकता, तुमची कुंडली ॲनालिसिस करू शकता, प्राणिक हीलिंग करू शकता, रेकी ॲनालिसिस करू शकता. ज्या गोष्टी तुम्हाला करायच्या त्या गोष्टी तुम्ही करा आणि ह्या वर्षभरामध्ये तुमच्या इमोशनल टर्मॉइलमधून, तुमच्या ट्रॉमामधून, तुमच्या ज्या अनवॉन्टेड एनर्जीजमधून रिमूव्ह होण्याचा प्रयत्न करा. ह्या वर्षाची टोटल थीम तुमच्यासाठी ही आहे. हे वर्ष हीलिंग बेस्ट एनर्जीवर आहे. तुम्ही हील व्हाल तर तुम्ही आजूबाजूच्या सराउंडिंगमध्ये सुद्धा तुमच्या हीलिंगमुळं पॉझिटिव्ह एनर्जी तयार होईल आणि त्याचा फायदा सगळ्यांना होईल. आता ओव्हरऑल हे वर्ष तुमचं करिअर, पर्सनल लाईफ आणि हेल्थच्या बाबतीत काय म्हणतंय बघूयात.
जर करिअर आणि प्रोफेशनल लाईफ बघितलं झालं तर ओव्हरऑल सक्सेस मिळताना दिसतं, पॉझिटिव्हिटी येताना दिसतीये. करिअरमध्ये बऱ्याचशा गोष्टी चांगल्या होताना दिसतात. इनहेरिटेड प्रॉपर्टी रिलेटेड काही गोष्टी सॉल्व्ह होताना दिसतात. इनहेरिटेड प्रॉपर्टी तुम्हाला मिळते. फायनान्सेस बाबतीत तुम्ही खूप ॲक्टिव्हली विचार करणार आहे, खूप प्रिसाइजली तुम्ही डिसिजन घेताना दिसताय. करिअरमध्ये रिस्पॉन्सिबिलिटीज वाढताना दिसत आहे. तुम्हाला तुमच्या गोष्टी अचीव करण्यासाठी जे सेल्फ कॉन्फिडन्स पाहिजे, जे सेल्फ एस्टीम हवं आहे किंवा जे स्ट्रॅटेजी हवी आहे त्या मिळताना दिसत आहेत. या वर्षभरात करिअरच्या निमित्तानं ट्रॅव्हलिंग, बिझनेसच्या निमित्तानं ट्रॅव्हलिंग होऊ शकतं. बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही ट्रॅव्हल करू शकता. तुम्हाला करिअरमध्ये किंवा तुमच्या फायनान्शियल मॅटर्समध्ये तुम्हाला तुमची जी वाणी आहे, जे तुमचं कम्युनिकेशन हे सांभाळायचं आहे. जर तुम्हाला ते सांभाळणं जमलं, जर तुम्हाला त्या गोष्टी करणं जमलं तर तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळू शकतात. Because तुमच्या बोलण्यामुळं तुमचे फायनान्शियल डील्स खराब होऊ शकतात किंवा जर तुमचं बोलणं तेवढं हार्श असेल तर समोरची पार्टी तेवढी नाराज होऊ शकते आणि त्याचा प्रॉब्लेम तुम्हाला होऊ शकतो. जे तुम्ही खूप प्रकारे मायझर ॲटिट्यूड ठेवून असाल किंवा तुम्ही खूप कंजूस प्रकारची वृत्ती तुम्ही बाळगून असाल तर या वर्षभरात ती तुम्हाला सोडावी लागणार आहे, कारण की या कंजूस वृत्तीमुळे कुठेतरी तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याचीही तुम्ही काळजी घ्या. जेवढं तुम्हाला चॅरिटी करता येईल, जेवढ्या लोकांना तुम्हाला दान देता येईल तेवढं दान देण्याचा प्रयत्न करा. ती गोष्ट तुमच्यासाठी चांगली आहे. ओव्हरऑल करिअरमध्ये चांगल्या अपॉर्च्युनिटीज आहेत. फायनान्शियल तुमचे लास्ट इयरपेक्षा इम्प्रूव्हमेंट होताना दिसते. Specially inherited properties, land related प्रॉपर्टीजमध्ये success मिळताना तुम्हाला दिसतं आणि तिथून तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळत आहेत. ओव्हरऑल जर आपण पर्सनल लाईफ बघायची झाली तर पर्सनल लाईफमध्ये थोडंफार तुम्ही कन्फ्युजनमध्ये दिसताय. थोडंफार काही गोष्टी आहेत ज्या अनरिझॉल्ड आहेत त्या रिझॉल्व करण्याचा प्रयत्न करताय. पण त्याच बाबतीत जे लोक स्टेबल रिलेशनशिपमध्ये आहेत किंवा जे मॅरिड रिलेशनशिपमध्ये आहेत तिथे ते थोडा पीस एन्जॉय करू शकतात किंवा थोडंफार त्यांच्यामध्ये जे प्रॉब्लेम्स क्रिएट झाले होते तिथे ते रिझॉल्व्ह होण्याचे चान्सेस जास्त वाढलेले आहेत. पण जे लोक सिंगल आहेत किंवा ज्या लोकांना माहीत नाही आहे की कुठल्या रिलेशनशिपमध्ये गेलं पाहिजे किंवा जे लोक कमिटेड रिलेशनशिपमध्ये नाही आहेत तिथं थोडा प्रॉब्लेम दिसताना दिसतोय, कारण की त्यांच्या माइंडमध्ये खूप सारे ऑप्शन्स क्रिएट होतील की वेदर हा पार्टनर बरोबर आहे की नाही किंवा आपण काय केलं पाहिजे, या संदर्भातल्या बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या मनात दुविधा तयार होऊ शकते आणि या दुविधेतून त्यांना मार्ग काढला पाहिजे. आणि त्यासाठी पुन्हा आपण म्हटलं की healing is the best option. जर माइंड रिलेटेड प्रॉब्लेम्स आहेत, मेंटली काही तुमच्या अप्स अँड डाऊन्स होतात तर तुम्ही हिलिंग घ्या, त्यातून तुम्हाला चांगले रिझल्ट्स मिळतील. फायनान्सेस रिलेशनशिपमध्ये येणार नाहीत याची काळजी घ्या. फायनान्शियल लाईफ तुमची आणि पर्सनल लाईफ याच्यामध्ये एक फाईन लाईन आखून ठेवा, जेणेकरून तुमच्या लाईफमध्ये त्याचा इम्पॅक्ट होणार नाही या वर्षभरामध्ये. हेल्थ बघायचं झालं तर ओव्हरऑल हेल्थमध्ये पॉझिटिव्ह चेंजेस आहेत. जे लोक क्रोनिक प्रॉब्लेम्समधून जात होते त्या लोकांना या वर्षभरामध्ये काही हिलिंग मिळू शकते, काही चांगले डॉक्टर किंवा चांगल्या गोष्टी मिळू शकतात. त्यांची जर त्यांना हवा पालट करायची असेल, ज्या लोकांना हवा पालट करण्याने सुद्धा त्यांच्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह चेंजेस येतील, स्पेशली हेल्थमध्ये पॉझिटिव्ह चेंजेस येतील. तुमची हेल्थ चांगली राहण्यासाठी तुम्ही मंत्रसाधना करा, कोणत्याही मंत्राचा जप करा, कुलस्वामीच्या मंत्राचा जप करण्याचा प्रयत्न करा, त्यातून तुम्हाला चांगले रिझल्ट्स मिळतील. मनावर कंट्रोल ठेवण्याचा प्रयत्न करा. मन जर तुमचं सारखं डिस्टर्ब होत असेल तर त्या संदर्भात तुम्ही थोडी काळजी घेऊन कामं करण्याचा प्रयत्न करा, त्यातून तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. ओव्हरऑल हे इयर थोडं मिक्स असणार आहे, कुठे पॉझिटिव्ह आहे, कुठे थोड्या गोष्टी अप्स अँड डाऊन्स व्हायला, पण ओव्हरऑलची थीम जी तुमच्यासाठी आहे ती चांगली आहे. तुम्हाला ग्रो करण्यासाठी ही एक चांगली संधी मिळते, त्याचा तुम्ही चांगला उपयोग करून घ्या. जर लकी नंबर्स, लकी कलर्सच्या बाबतीत विचार करायचा झाला तर नंबर 3 तुमच्यासाठी जास्त लकी ठरतो, नंबर 6 तुमच्यासाठी जास्त लकी ठरतो. या दोन्ही नंबरचा उपयोग करण्याचा प्रयत्न करा. लकी कलर्स म्हणायचं झालं तर cream colour, light brown colour तुमच्यासाठी जास्त लकी ठरतोय. ओव्हरऑल लाईट कलरचे शेड्स तुम्ही वापरण्याचा प्रयत्न करा, व्हाईट कलर तुम्ही वापरण्याचा प्रयत्न करा, तिथून चांगले रिझल्ट्स मिळतील. संडे, थर्सडे तुमच्यासाठी चांगले आहेत लकी डेज म्हणून, त्याचा तुम्ही उपयोग करा. ओव्हरऑल या वर्षभरामध्ये चांगले रिझल्ट्स बघायचे असतील, चांगल्या गोष्टी तुम्हाला अचीव करायच्या असतील तर तुम्हाला तुमच्या कुलस्वामी कुलस्वामिनीची उपासना करणं गरजेचं आहे. कुलस्वामी कुलस्वामिनीचं ते तुम्ही या वर्षभरामध्ये दर्शन घ्या, त्यांचे जे काही प्रॉपर रिच्युअल्स असतील ते करण्याचा प्रयत्न करा, त्यातून तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. आणि ओव्हरऑल लाईफमध्ये बेनिफिट्स मिळवायचे आहेत, लाईफमध्ये पुढं जायचं आहे तर तुम्ही कोणत्याही देवीची उपासना या वर्षभरात सुरुवात करा, त्यातून तुम्हाला चांगलं पण रिझल्ट्स बघायला मिळतील. दुर्गा चालीसा असेल, लक्ष्मी चालीसा असेल, सरस्वती चालीसा असेल किंवा दुर्गा स्तोत्र असेल, असं कोणत्याही प्रकारची उपासना देवीची तुम्ही करा, त्यातून तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. त्यातून एक तुम्हाला सपोर्ट मिळेल ओव्हरऑल ज्या गोष्टी लाईफमध्ये चालू आहेत त्यासाठी. आता बघूया तुमच्यासाठी जो स्पेशल मेसेज काय आहे युनिव्हर्सकडून. कार्ड सरस्वतीचं चालेल आणि कदाचित जर तुम्हाला माइंडमध्ये क्लॅरिटी नसेल किंवा काही गोष्टी कळत नसतील तर तुम्ही नक्की सरस्वतीची उपासना करा. हे वर्षाची थीम काय आहे तुमच्यासाठीची किंवा ओव्हरऑल मेसेज युनिव्हर्सकडून काय, take a control of your life and avoid depending on others. तुम्ही तुमच्या लाईफचा कंट्रोल घेण्याचा प्रयत्न करा, दुसऱ्यांच्या हिशोबाने आता तुमचा लाईफ जगण्याचा प्रयत्न करू नका. असं ओव्हरऑल आहे युनिव्हर्स तुमच्यासाठीचा मेसेज आहे. ज्या काही तुमच्या वरीज आहेत, ज्या काही तुमच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आता वॉश ऑफ करण्याचा प्रयत्न करा. त्या तुम्ही युनिव्हर्सला, तुम्ही ज्या देवतेला मानता त्याला सरेंडर करण्याचा प्रयत्न करा. या वर्षभरामध्ये मनी हा एक इम्पॉर्टंट पॅरामीटर राहणार आहे, त्याच्यावर तुम्ही काम करण्याचा प्रयत्न करा. तुमचे स्किल्स एनहान्स करण्याचा प्रयत्न करा, त्यातून तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतात. या वर्षभरामध्ये जर शक्यतो तुम्ही पैसे कोणाला उधार देऊ नका, त्यातून तुम्हाला बरीचशी हेल्प होऊ शकते फायनान्शियल मॅटर्समध्ये. तुम्हाला जेवढ्या चांगल्या पीससाठी प्रॉपर तुम्हाला डिसिजन घेता येतील यासाठी मेडिटेशन करण्याचा प्रयत्न करा, तीही गोष्ट तुमच्यासाठी चांगली राहील. म्युझिक तुम्हाला जर आवडत असेल, म्युझिक ऐकणं जर तुम्हाला आवडत असेल, त्या गोष्टींचा तुम्ही नक्की उपयोग करा, त्यातून तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. ओव्हरऑल मनीच्या दृष्टिकोनातून जर तुम्हाला बघायचं झालं तर आयरन पायराईट नावाचं क्रिस्टल तुमच्यासाठी लकी ठरताना दिसतंय, त्याचा तुम्ही नक्की उपयोग करा, ते तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील त्याच्यातून. आणि दुसरं क्रिस्टल मी तुमचं ओव्हरऑल रिलेशनशिप आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करता झालं तर तुम्ही कुंजाईट नावाचं क्रिस्टल तुम्ही वापरण्याचा प्रयत्न करा. ह्या आयरन पायराईट तुम्हाला मनीमध्ये हेल्प करेल आणि कुंजाईट नावाचं क्रिस्टल तुम्हाला पर्सनल रिलेशनशिप्समध्ये लव्ह, कम्पॅशन या सगळ्या गोष्टी ग्रो करण्यासाठी हेल्प होईल आणि तुमचे हीलिंग करण्यासाठी सुद्धा त्याचा खूप उपयोग होऊ शकतो. ह्या दोन क्रिस्टलचा तुम्ही नक्की उपयोग करा, त्यातून तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. हे लकी टिप्स तुम्ही वापरण्याचा प्रयत्न करा, इयर तुमचं प्रॉपर प्लॅन करण्याचा प्रयत्न करा, खूप चांगले रिझल्ट्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत. सो ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अप्लाय करा. Stay blessed, stay happy. Next हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. तुमच्या जे लोक या नंबरचे आहेत, 4चे आहेत, त्या लोकांना शेअर करा. तुमचे कमेंट्स कळवा, लाईक करा, शेअर करा. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशाच इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशनसोबत. तोपर्यंत स्टे ब्लेस्ड, स्टे हॅपी. नमस्ते.